गेले आठ दहा दिवस सतत पडणाऱ्या पावसामुळे शेतकरी वर्ग हवालदिल झाला असून शेतमालाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतमालाला सध्या बाजारभाव चांगला आहे मात्र मालच हातात नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. बाजरी, भुईमूग, टोमॅटो आदी पिकांना पावसाचा मोठा फटका बसलेला दिसत आहे. नाव काय आपलं?
पंकज वोट गाव बोरवाडी वडगाव कांदळी हा.
गाव? वडगाव कांदळी. काय घेऊन आले आता?
मिरच्या घेऊन चाललोय नारायणगावला
बरं. पाऊस किती दिवस झाले चालू?
पाऊस झालाय दहा बारा दिवस झाले चालू आहे.
काय शेतकऱ्यांना अडचणी?
शेत शेतकऱ्यांना अडचणी अशा आहेत, पाऊस अं, पाऊस भरपूर येतो त्यामुळे काही काम करता येत नाही शेतकऱ्याला नुकसान झाले भरपूर बाजऱ्यांची बाकी तरकारी मालाचे नुकसान झाले भरपूर न- नुकसान झाले बाजऱ्या वगैरे माल हाताशी आलेत पण ते काय करता येईना त्यामुळे सगळ्या पावसाने असं नुकसान भरपूर झाले.
हं. बाजारभाव कसे आहेत सध्या?
सध्या बाजारभाव आहे मिरचीला चांगले आहेत तरकारीला पण बऱ्यापैकी आहे पण भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान चालू आहे हम्म माल कमी निघतोय बाजारभाव आहे जरा बरे आहेत.
हं. नुकसान झाल्यामुळं माल कमी निघतोय. त्याच्यामुळे बाजारभाव टिकून आहे. मग ट्रान्सपोर्टेशनचं पण अडचणी येतात.
हा ट्रान्सपोर्टच्या अडचण येते भरपूर कांद्याचे भरपूर प्रमाणात नुकसान झाले टोमॅटोचे नुकसान झाले भरपूर
हं. टोमॅटोला कसे बाजारभाव आहेत आता?
टोमॅटोला आहेत आता तीनशे रुपये चारशे रुपयापर्यंत बाजार बऱ्यापैकी आहे नुकसान भरपूर झाले ते.
म्हणजे बरे आहेत. पण अं, माल माल नाही ना.
माल नाही मालाच पावसाने सगळे नुकसान भ- भरपूर नुकसान भरपूर प्रमाणात नुकसान झाले
बरं हे जे नुकसान झालं याचे काही नुकसान भरपाई वगैरे पंचनामे चालू आहेत का?
नाही नाही अजून तर काहीच नाही अजून तर काही सरकारकडून काही हे आलेले नाही पंचनाम्याचे काही अजून काहीच नाही.